बघूया यवतमाळ जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती बाभुळगाव, आवक 140 क्विंटल, कमीत कमी 4001, सरसंद्रे 4301, जास्तीत जास्त दर 4565 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 4600, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ, आवक 14 क्विंटल, कमीत कमी 4105, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त 4395 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. यवतमाळ जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.